नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर मंडळी, जसं मी तुम्हाला पहिले सांगितलेलं आहे की मी आलेली मामाच्या मुलाच्या लग्नासाठी आणि आज संध्याकाळी आहे हळद आणि आता नवरदेवाला पाया वगैरे पडायला घेऊन जातील. तर मग मी म्हणजे मी काल आल्यापासून घरीच आहे. तुम्ही पाहिलं मी मार्केटला गेले, मार्केटनंतर मग घरातलं मी गाजर हलवा वगैरे बनवून बसले, पण तिकडे सगळे कार्यक्रम होत आहेत. मग सकाळीच मला फोन आला होता की तू कुठे आहे म्हणून. म्हटलं मी आले पण मी येते घरी. तर मला काकूनी म्हणजे मम्मीच्या आईने, माझ्या आजीने बोलले तू ताबडतोब ये म्हणून, किती उशीर करते, लग्न घरी इकडे मग तू तिकडे काय करते, असं मला म्हणजे माझी काकू बोलत होती. तर मी म्हटलं ठीक आहे चालेल. मग मी आता मस्त तयारी केली आहे. तुम्ही बघू शकता मी साडी नेसलेली आहे आणि छान माझी नेहमीची तयारी असते, मी तशीच तयारी केलेली आहे. आणि कशी वाटते साडी मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि अजून आरविशला पण मी मस्त रेडी केलं आहे. त्याला थोडं मी असं जॅकेटवालं म्हणजे कपडे घातले, टी शर्ट घातले, कारण थंडी खूप आहे त्यासाठी. तर मग चला आता मी जाणार आहे लग्न नवरदेवाच्या घरी, म्हणजे माझ्या मामाच्या घरी. तर मी तुम्हाला पण दाखवते, तिकडे तर खूप धमाल असेल आता. चला मग मंडळी, मी तुम्हाला जसं पहिले सांगितलं की मी आले लग्न घरी, म्हणजे माझ्या मामाच्या घरी. मामाचं घर माझं त्या साईडला आहे, इकडे माझ्या मावशीचं घर आहे आणि जवळजवळ आहेत घर, जास्त लांब नाही, अवघे म्हणजे 2 ते 3 मिनिटाच्या अंतरावरती आहे. तर माझ्या मावशा वगैरे सगळं इकडेच आहे. तर मग मी इथेच थांबले. इकडे बघू शकता तुम्ही काकू, माझी वरमाई, सगळ्यात मोठी वरमाई. तू बांगड्या भरायला गेली होती?
हा, मी बांगड्या भरायला.
हो ना. आणि इकडे एक मावशी, सुरेखा मावशी पण आलेली आहे. सुरेखा मावशी, हा तिकडे मेहंदीचा कार्यक्रम चालू आहे.
मेहंदी मेहंदी आमची.
हे बघ मेहंदी काढली. आणि इकडे आहे माझी दुसरी मावशी, ही बघा. ही मावशी सेम माझ्या मम्मी सारखी दिसते. माझी मम्मी जेव्हा बारीक होती तेव्हा अशीच दिसायची, सेम सेम माझ्या मम्मी सारखी दिसते. आणि आरविशचं चाललंय गोंधळ आणि दुसऱ्या मावशा पण आहेत, सगळ्या तयारी वगैरे करतायत. इकडे बघा आरविश, हा आरविशचा मामा आहे, सर्वात लहान मामा. <laughs> तर असं चालू आहे. तर चला मग नवरदेव आल्यावरती दाखवते मी तुम्हाला. तो भेटला मला, पण तो खूप घाईघाईत आहे. तो बोलतो ताई हे करायचं ते करायचं हे करायचं ते करायचं, असं चालू आहे त्याची घाई चालू आहे. संध्याकाळी हळद आहे, मांडव आहे, डीजे वगैरे, ते मुला मुलांचे ते कामं असतात ते तो बाहेर करतोय. आणि आहेत भरपूर सगळेजण करायला, पण चालू आहे असं. तर ठीक आहे चालेल, थोड्या वेळात बोलते मी तुमच्यासोबत. तर तुम्ही बघू शकता माझ्या मागे मांडवाचं काम चालू आहे आणि वरती पण मांडव आहे, तिकडे डीजे असेल. जेव्हा फायनल लुक होईल संध्याकाळी, लाईट्स वगैरे लागतील तेव्हा खूप छान दिसेल. तर मी तुम्हाला दाखवेल मग थोड्या वेळातच. आणि आरविश तर इकडे बघा स्टेजवरती जाऊन त्याचं चालू आहे खेळणं. तर मग आता तर काही एवढं लुक नाही, पण जेव्हा संध्याकाळी सगळे पाहुणे वगैरे जमतील तेव्हा खूप मजा येईल आणि तुम्हाला व्हिडिओ पाहायला पण खूप छान वाटेल. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघत राहा.
मी माझ्या मामांच्या घरी आलेली आहे सध्या आणि तुम्हाला पण थोड्या वेळात मामाचं घर दाखवते. पण संध्याकाळच्या जेवणाची तयारी चालू आहे. म्हणजे बाहेर आचारींना सांगितलेलं आहे काय मेन्यू वगैरे आहे ते सगळं दिलेलं आहे. स्वयंपाक ते करायला सुरुवात त्यांनी केली, म्हणजे जे व्हेजिटेबल्स आहेत ते कट वगैरे करायला घेतलेले आहेत. आणि मामी पण आतमध्ये, खूप धावपळ चालू आहे सगळ्यांची आणि खूप पाहुणे आहेत घरामध्ये, इकडे पण तिकडे सगळे पाहुणे डिवाईड झालेत. तर मग ठीक आहे चालेल, मी दाखवते तुम्हाला की कशी तयारी चालू आहे स्वयंपाकाची. बरी आहे. हा पोर खेळते की मामी आहे तिकडे आमच्या, बघा त्या हालात मार्केटमधून आल्यात आणि विचारतात बरे आहेत का म्हणून. हो हो हो. तर मग चला दाखवते तुम्हाला. हे आहे माझ्या मामांचं घर. पहिले स्टार्टिंगला झोळी आहे, पाहुणे मंडळी आहे इकडे घरामध्ये. आणि तुम्ही इकडे बघू शकता पाटीत आहे मामी, मामी पाटीत आहे, हार पण पाटीत आहे असं काकूनी मला सांगितलंय. आणि इकडे माझ्या मम्मीचा फोटो आहे, माझ्या बाबांचा फोटो आहे असं. तर इकडे आहे माझी वरमाई बाई, माझी मामी. आणि इकडे आहे नवरदेव. हा नवरदेव आहे माझा. मेहंदी किती छान रंगली रे तुझी. <laughs> हे बघा नवरदेवाची मेहंदी. आणि मामी देवाची पूजा करताय. देवासाठी त्यांनी म्हणजे गोड काहीतरी ठेवायचं, जे घरचे देव आहेत त्यांना मान दिला जातो पहिले आमच्याकडे. तर म्हणजे माझी काकूनी सांगितलंय त्यांना, तसं ते करतायत. माझा भाऊ आहे हा लहाना आणि देवाला हार घातलाय ह्याने. Aarvish तू चप्पल काढून घे, मामा मारल तुला. पाया पड, पाया पड, दोन्ही हाताने पाया पड. घे त्याला, घे, गेला घे. दादांना म्हणजे आजोबांना आणि आत्या आहे, मम्मी आहे त्याची, त्यांना हार घालताय.
आधी गाठ मारून घे तेवढी नको, टोपीत अडकला पाहिजे हार.
जे घरातले आहेत त्यांचा जो मान आहे तो त्यांना दिला जातोय.
नाही
मामी त्यांना सांगतायत कसं कसं, म्हणजे त्याची मम्मी त्याला सांगते की कसं करायचं, कसे फोटोंना हार घालायचे, तर तो करतोय.
ती खुर्ची घे ना नंदा तुला घाला.
तिला म्हणा आशीर्वाद दे. माझ्या मम्मीच्या फोटोला हार घातला. तर साडी ठेवली हो तिला?
हा ते काय दोन साड्या दोन.
हा ना.
मी तशी सकाळीच पूजा केली, साड्या ठेवल्या.
हा ना, साड्या वगैरे ठेवल्या सकाळी ना. त्यांचा मान आहे ना हो, त्यांना द्यावा लागतो ना सवासण्यांचा. इकडे आमच्या देवाचं स्थान आहे, म्हणजे माझ्या मम्मीचं जे माहेर आहे त्यांचं कुलदैवत आहे हे. आणि बायकामध्ये जात नाही असं मला काकूनी सांगितलं, म्हणून मी मध्ये जाणार नाहीये. तर माझा जो भाऊ आहे तो त्यांना आंघोळ घालतोय देवांना. आम धावपळ चालू आहे.
इकडे आमच्या ह्या पण मामी आहेत. हा, किती मामी असतील हो मला इकडे? काउंट केला तर किती, 10-12 तर मला मामीच निघतील इथे.
टाक. पाया पड.
पाया पड दादा, डोकं टेकून पाया पड. अशा प्रकारे देवांना त्याने आंघोळ घातली आणि त्याच्यानंतर मग देवांना हार घालून त्यांची पूजा केली आहे. आता पुढचं त्याला उटणं काढतील, म्हणजे आमच्याकडे म्हणजे नवरी असो किंवा नवरदेव असो, त्याचं उटणं काढून लगेच म्हणजे त्याला देवांना पाया पडायला घेऊन जातात. तर तसं करतील. तसं तसं मी तुम्हाला पुढे शूट करून दाखवेल सगळ्या गोष्टी. आणि खरं सांगते, आपल्या नातेवाईकांमध्ये आल्यानंतर खूप मजा येते, खूप छान वाटते. नुसतं गोंधळ चालू आहे घरामध्ये आणि लग्नाचं घर आहे, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी असतील. आणि बाकी हळदीचं जे डेकोरेशन आहे ते पण चालू आहे, दाखवते मी तुम्हाला. तर इकडे तुम्ही बघू शकता, हळदीचं डेकोरेशन पूर्ण कंप्लीट होत आलेलं आहे. तर अशा प्रकारे इकडे व्हेजिटेबल्सची कटिंग चालू आहे आणि तिकडे गरम मसाले ठेवलेत ना?
हो, गरम.
ओके, काय बनवणार आहे आज तुम्ही?
चिकन बिर्याणी बनवणार.
चिकन बिर्याणी आहे आणि व्हेज पण आहे का?
Veg biryani, chicken biryani.
अच्छा, दोन्ही पण आहे, Chicken biryani, veg biryani. Okay. आणि तिकडे मस्त झाडं वगैरे लावले, तिकडे कपडे वगैरे सुकवतात, कारण पाहुणेच तेवढे जास्त आहे त्याच्यामुळे. आणि इकडे आमचं म्हणजे अंगणामध्येच जे कुळदैवत असतात त्यांचं मंदिर आहे हे छोटंसं. तर आता नवरदेवाला सांगतील पूजा वगैरे करायला. बघू, तुम्हाला दाखवते मी पुढे कसं असेल ते. इकडे बघा. मंडळी, इकडे आहे ना सगळेजण लसूण सोलायला बसलेत. संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी आहे. इकडे बघा, काकू माझी बसली आहे, सर्वांना सांगते काय काय करायचं. काय करताय तुम्ही? काय चाललंय तुमचं? लसूण सोलायचं लसूण साफ करतेय.
बिर्याणी, बिर्याणी.
कोणती कोणती बिर्याणी आहे?
एक दम बिर्याणी आहे, एक व्हेज बिर्याणी आहे.
ओके, म्हणजे आपल्यासाठी व्हेज कामी येईल. तुम्हाला तर ते कटिंग करताना सांगितलंच. ह्या एक आमच्या मामी आहेत.
सगळी युट्यूब फॅमिली आमची, सगळे जेवण करायला या, हळदीला या.
हो.
सगळ्यांना बोलवते मी.
ओके ओके, ठीक आहे, चालेल.
भाच्याचं लग्न आहे.
हो, मग काय मज्जा. ठीक आहे, चालेल चालेल. बघा किती मजाक मस्ती चालू आहे. मावशी बोल, काय बोलत होती तू? बघा, हे ऍक्च्युली असं काय माहितीये का, हे नणंद भाऊजायांचं जे नातं असतं ना, तर ते एकमेकीशी ना खूप हसी मजाक करतात, खूप कोडे घालतात. हा, ह्या सगळ्या लसूण सोलायला बसलेल्या आहेत आणि ह्या नंदा आहेत सगळ्या या साईडला बसलेल्या आणि इकडे सगळ्या भाऊजया बसलेल्या आहेत. मग यांचं कसं असतं की भाऊजया नंदांवरती मस्त म्हणजे मस्ती मजाक करतात.
भावजांच्या ना फेकून मारायचा.
हा, ऐकलं.
बोलू नका, ब्लॉग चालू आहे.
तर मग यांच्या गप्पांमध्ये कसं भरपूर प्रकारच्या गप्पा होतात आणि अशीच मजा मस्ती असते लग्नाची आमच्या गावाकडे किंवा आमच्या एरियामध्ये. तर बघा तुम्ही. मामी, बोला ना काहीतरी, उत्तर द्या ना.
मी काय देऊ तर आता? मी बोलत होते, मला बोलून देते नाही म्हणे, जाऊ दे आता.
तुम्ही कांदे फेकून मारा ना. तर अशा प्रकारे यांचं सगळ्यांचं खूप मस्ती चालू आहे. खूप उखाणे आहेत. उखाण्या उखाण्यामधून एकमेकीला चिडवतात त्या आणि खरंच खूप मजा येते लग्नाची. चला, मी पण थोडं एन्जॉय करते त्यांच्यामध्ये. बघ काय बोलतायत, तुला बसायचं बोलतायत.
काय बसायचंय? असं का?
मंडळी, ह्या माझ्या मामी आहेत आणि जेव्हा माझी डिलिव्हरी झाली होती, मी इकडे होते, त्यांना सासरी होते ना मी, सासरी होते, म्हणजे माहेर आणि सासर तुम्हाला माहिती आहे माझं एकच आहे.
माझ्या.
तर मग मामी यायच्या आरविशची आंघोळ घालण्यासाठी. मामी, किती रडायचं आरविश?
हा, लय रडायचं, लय रडायचं.
हा? तुमच्यामुळेच तो असं झालेला आहे, आगाव झालेला आहे, चपळ झालाय आरविश.
मी त्याला शिकवलं ना.
त्या मामींनी त्याला आंघोळ घातलेली आणि मला ते त्यावेळेस बोलत होते, तुझं पोरगं लय चपळ निघणार आहे म्हणून. तर मग खरंच निघाला तो चपळ. एका जागी बसतच नाही.
मग निघाला ना. जागेचा बसत नाही, मांडून खाली पडायचा.
तुम्हीच त्याची मालिश घातलेली आहे. 5च दिवसाचा होता तो, 5-6 दिवसाचा होता ना मामी?
हम्म.
पहिली आंघोळ तुम्हीच घातलेली आहे त्याला.
मीच घातली आंघोळ.
अं, तर काजलच्या पोरीला तुम्हीच घातली ना आता?
मीच आंघोळ घातली होती. हा, मीच घातली, 1.25 महिना घातली आंघोळ तिथं.
काजलच्या बाळाला पण मामींनीच आंघोळ घातलेली. हा, 1.25 महिना घातली, बरोबर आहे. इकडे सर्वांची चाय पार्टी चालू आहे आणि चहा आलाय आता सर्वांसाठी.
याच्यात होईल ना 10 किलोचं?
ओ, नको रडू, नको रडू काकू. ए मावशी, माझ्या ना म्हणजे मम्मीची आई तुम्हाला काकू तर माहिती आहे ना, तिला मम्मीची खूप आठवण आली. सगळ्याजणी एकत्र बसलेल्या आहेत, तर मग ती रडते. तिला समजतो नको रडू, जाऊ दे आता, काय करणार नाही. इकडे लसूणची फाईट चालू आहे. माझी लहान मावशी आहे, ती मोठ्या मावशीला चिडवते आणि ती खूप चिडते. ती तिला लसूण मारते, लसूण फेकून मारते. माझ्या ह्या एक मामी आहेत आणि अजून एक दुसऱ्या मामी आहेत, तुम्हाला दाखवते. त्या एक मामी तिकडे बसल्यात. मामी हाय करा, असा हात करा व्हिडिओ मध्ये. या एक मामी बसल्यात माझ्या. माझ्या ह्या एक मावशी आहेत, माझ्या मम्मीची मोठी बहीण आहे ना. आणि इकडे काकू बसलेत, भाजी साफ करतायत त्या, शेपूची भाजी आहे, साफ करतात. आणि या पण आहे.
मम्मीची मामी.
अच्छा, माझ्या मम्मीची मामी आहे ती या. ते बघा, इकडे बघा, लसूण. इकडे काका ओरडताय सर्वांना, लसूणाची किंमत माहिती आहे का?
होऊन जाऊ द्या मामी, मामी होऊन जाऊ द्या.
तुम्ही कामच काढ.
अगं तुम्ही त्यांना लसूण फेकून मारताय.
हो, मला I love you बोलायला लावले तुम्हाला.
काका बोला. थांबा.
I love you.
काका, काका रिप्लाय, काका रिप्लाय. काका काय?
More, I love you to बोला.
नाही, I love एक सोड, I love three.
हा, ये हुई ना बात.
I love you to हिला ना.
एक, दोन, तीन.
ए, तुम्हाला ग, मला.
नाही नाही, एक, दोन, तीन.
हिला म्हणा ना I love you.
Black cobra, black कोबराला तर महिला बोललो.
वाड्यात I love you.
A, black cobra कोण आहे? ब्लॅक कोबरा म्हणजे मॅडम मावशी का? माये मावशी, मावशी तुला ब्लॅक कोबरा बोलते. इकडे एवढा गोंधळ चालू आहे, एवढा गोंधळ चालू आहे ना सर्वांचा, खूप गोंधळ चालू आहे. काकू, आमच्या मामी देवांना पहिले हळद लावतायत.
बस ना.
हळद टाकते.
आणि तुम्ही ना बाजरीचं पीठ साईडला घ्यायचं.
बाजरी हे लाव.
आणि वहिनी त्यांच्या दिराचं उटणं काढतायत. हा वहिनी,
मी नाही म्हणले.
हे आमच्या सगळ्या वहिनी मंडळ आहे आता.
मी तेच म्हणले.
काय मिक्स केलंय हो तुम्ही ह्याच्यात? उटणं आणि उटणं आणि हळद ना?
उटण आणि हळद. हे घेतलं बाजरीचं, बाजरीचं नंतर
इकडे माझ्या भावाचं उटणं काढताय आणि ह्या आमच्या वहिनी आहे, वहिनी बाईंची पार्टी आहे सगळी. आमच्याकडे असं करतं, जे दिराचं उटणं वगैरे असेल तर घरच्या सुनेला मान दिला जातो. मग आता ह्या सुना आहेत तर या करतायत सगळ्या. ही माझी मोठी मावशी. वहिनी साडी घाला बरं का लवकर. तिकडे आमची वरमाई बाई घाई गडबड.
हा, आताच जातो आता. हा, अशीच जाते.
ह्या एक वहिनी आहेत माझ्या.
नको, जाते ना.
कोण अजून? किती झाले? तीन जणी झाल्यात ना? ओ ओ.
अश्विनी ये ना.
तुला करू? हा बस, तू कर. टिक्का लाव मामाला, टिक्का लाव, टिक्का लाव मामाला.
स्वतःला
ओ.
झाल्या ना पाच जणी?
हा, पाच.
घ्या वा सुरू.
आता उठणं काढतायत सगळेजण मिळून. पाच सवासनीने पहिले त्याला हळदी कुंकू लावलं, आता उठणं लावतायत.
एक एक हात घ्या सगळ्यांनी.
<laughs> मग नवरदेव कसं वाटतंय?
मालिश होती त्यांची.
आम्हीच मळ तयार केला.
चमकवा चांगला त्याला. तुमची बहीण आहे? हा, मामींची बहीण. तर आता इकडे स्वयंपाकाची सुरुवात होते आणि हे काकांनी जस्ट चूल पेटवली आहे. तर तुम्ही पाहिलं की स्वयंपाकाची सुरुवात झाली आहे, चूल पेटवली आहे, तिकडे नवरदेवाला उठणं लागतंय. आणि आता आमच्याकडे नवरदेवाला म्हणजे जे गावचे दैवत असतात त्यांच्या दर्शनासाठी घेऊन जातात आणि त्याच्यानंतरच सगळ्या शुभ कार्याला सुरुवात होते. तर आता त्याला पाया पडण्यासाठी आम्ही घेऊन जाणार आहोत आणि तुम्हाला पण पाहायला खूप आवडेल आमच्याकडचे रीतिरिवाज कसे आहेत किंवा आम्ही कसं साजरा करतो, लग्नामध्ये किती मजा येते, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतात. आणि मला माहिती आहे तुम्हाला हे व्हिडिओ पाहायला खूप आवडता येते. ठीक आहे, चालेल. तर मग व्हिडिओ पुढे कंटिन्यू बघत राहा तुम्ही, अजून खूप मजा येणार आहे. स्वयंपाकाची तयारी मस्त सुरू झालेली आहे. इकडे स्वयंपाक होतोय आणि सगळे आमचे भाऊ वगैरे सगळे आहेत तिकडे. आणि इकडे वाजतंय मस्त. आरविश बघा तिकडे मामा. मंडळी, मी तुमची ओळख करून देते माझ्या मामे भावासोबत. हा माझा मामे भाऊ आहे, सगळ्यात मोठा आहे हा माझ्या मामांचा मुलगा. आणि आता त्याचं लग्न आहे. माझ्यासमोर एवढासा लहान होता, त्याचा जन्म पण माझ्यासमोर झाला आहे. मी 6वीला होते तेव्हा त्याचा जन्म झाला आहे, मला चांगल्या तऱ्हेने आठवत आहे. आणि आज तो नवरदेव झाला आहे. खूप छान वाटते. तर हा आमचा नवरदेव आहे, माझ्या आरविशचा मोठा मामा सगळ्यात. तर मग तुम्हाला नवरदेव दाखवला आणि आता मी त्याला पाया पडायला घेऊन जाते. तर चला मग तुम्हाला पण दाखवते. कडे जेव्हा देवाला दर्शन घ्यायला जातात ना, म्हणजे आमचे जे गावाचे कुलदैवत आहे किंवा गावदेवी आहे त्याचं दर्शन घ्यायला जातात, तेव्हा ही सुपारी, आंब्याचं पान, हळदी कुंकू आणि अक्षता घेऊन जातात. तर मग इकडे बघू शकता तुम्ही, ताटात मी सगळं तयार केलंय. ही आमच्या नवर
ओके.
आणि ही नवर, तर मग ही 3 नंबरची आत्या आहे आणि नवरदेवाची तुमची ओळख करून दिली. चला अजून पुढे तुम्हाला व्हिडिओ बघायला खूप छान.
आमच्या गावामधलं मारुतीचं देऊळ आहे. त्या देवळाच्या आहे पाया पडायला आले. तुम्हाला देऊळ दाखवते आणि दादा पाया पडतोय बघा.
ओळखलं का गुड्डीला? नंदा तुझी पोरगी.
बरं आहे ना मामी? मंडळी, जी पराडे फॅमिली आहे, पराड फॅमिलीचा जो मेन कुलदैवत आहे किंवा मेन जो देव्हारा आहे तो इकडे आहे माझ्या या मोठ्या मामांच्या घरी. मामा इकडे खाली बसलेले आहेत. हा, तर मग देव्हारा इकडे मेन आहे. मग इकडे पण पाया पडायला त्याला घेऊन आलेत नवरदेवाला. तर झालं आता, दिलं, झालं पाया पडून. हा, ठीक आहे, चालेल. चला मग निघतो आता आम्ही इकडनं. हा माझा भाऊ आहे आणि त्याचा हा छोटा छोटा बेबी आहे, क्यूट आहे बाळ आमचं.
हा व्हिडिओ मी इकडेच एंड करते आणि नेक्स्ट व्हिडिओ जो असेल तो हळदीचा असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. भेटूया आपण हळदीच्या व्हिडिओमध्ये.